सांगलीमध्ये आज माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला. शेतकरी कर्जमाफीवर आज पुन्हा एकदा अजित पवारांनी सरकारला लक्ष्य केलंय. सरकारनं शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलं, पण अनुदानच हे सरकार पाठवत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जाहीर केलेलं अनुदान सरकारनं अगोदर पाठवावं अशी मागणी अजित पवार यांनी केली. सरकारने गरजू शेतकऱ्यांना अपात्र ठरवू नये, कारण सर्व शेतकरी हे कर्जमाफीस पात्र आहेत. त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांची कर्जमाफी तातडीने करावी अशी मागणीही अजित पवार यांनी केली.
अजूनपर्यंत होते. शेवटी आम्ही साहेबांच्या एवढं मागं लागलो, साहेब जायचे, जेटलींना भेटायचे, पंतप्रधानांना भेटायचे, नाही कधी म्हणायचे नाही, घेऊ पैसे घेऊ, कधी घेऊ. आठ महिने झाले बिनव्याजी पैसे राहिले, आता पैसे घेतले, त्याच्यात पण किती तुमचे किती कोटी घेणार नाही, नाही नाही घेणार किती नाही, पंधरा कोटी त्यांचे घेणार, आमचे पण वीस काहीतरी कोटी घेणार नाही. काल सांग कोल्हापूरवाल्यांनी सांगितलं आमचे पंचवीस कोटी घेणार नाही. अरे कसे काय घेणार नाही? हजार पाचशेच्या नोटा रद्द केल्यानंतर ते पैसे घेऊन त्यांना चलनामध्ये चालणारे पैसे द्यायला नको. जर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बंद पडली तर दहा तालुक्यातला व्यवहार बंद नाही पडणार, आर्थिक नाडी त्या ठिकाणी विस्कटणार नाही. माझ्या शेतकऱ्यांनी कुणाच्या दारामध्ये पैसे मागायला जायचं, पुन्हा सावकाराच्या दारामध्ये जायचं, पुन्हा सावकाराची धन करायची. या पद्धतीचा काहीच विचार हे राज्य सरकार करताना दिसत नाही आणि केंद्र सरकार देखील त्याच्यामध्ये काही ना काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी निर्माण करत असतानाचं संपूर्ण वातावरण. त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आताच्या काळामध्ये संघटना मजबूत करत करत हे सगळे प्रश्न हे चव्हाट्यावर आणले पाहिजे. आम्हाला पण एकोणीस आमदारांना ज्यावेळेस राष्ट्रवादीच्या आणि मित्रपक्षाच्या निलंबित केलं,
कर्जमाफीवरून सरकारमध्ये सावळा गोंधळ सुरू असल्याचा आरोपही अजित पवार यांनी केला. तसेच राज्य सरकार प्रत्येक गोष्टीबाबत केंद्र सरकारकडे बोट दाखवत असल्याची टीकाही अजित पवार यांनी आज सांगलीमध्ये केली. गरजू शेतकऱ्याला कर्जमाफीचा लाभ मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रवादीचा संघर्ष थांबणार नाही असा इशाराही सांगलीत अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये दिला.
पण आम्ही काही रोज जी आता काहीतरी मी पालकमंत्र्यांचा स्टेटमेंट ऐकलंय, अजून आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करतो. आज एकदा काय दुरुस्ती करायची ती करता, आता दुरुस्ती करतो, उद्या दुरुस्ती करतो. फार आमचं खरीपाची पेरणी हंगाम जायची वेळ आली, वापसा उडायची वेळ आली. या शहाण्यांना कळत नाही वापसा उडवल्यानंतर काय करतात, धुळपेर करता का काय, काय उगवणार आहे. पण त्यांचा आणि शेतीचा कुठंतरी संबंध पाहिजे ना. अहो हे सगळं घडतंय त्यावेळेस कुठं देशाचे कृषी मंत्री होते तुम्हीच पहा, ते योगा करत बसले होते.
काय आता योगा, इथं शेतकरी पार आडवा व्हायची वेळ आली, याचा योगा चालला. काय आता त्या कृषी मंत्र्याला म्हणावं. आणि आपला तर कृषी मंत्री कुठंच दिसत नाही. मी म्हटलं कुठे आहे भाऊसाहेब, कुठे आहे तुम्ही? आहे दादा मी आहे. आता कुठं आहे? तुमची स्टेटमेंट येत आहेत का? आणि दुसरा राज्यमंत्री असं स्टेटमेंट करतोय, त्याला तर झोपेत पण आमचा जयंतरावच आठवतोय. ती झोपेत उठला तरी ते कसं कुणाला सूर्याजी पिसाळणी दिसायचे ना, संताजी धनाजी, तशा पद्धतीनं या मंडळींचं झालेलं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.